सगळीकडेच मस्त अशा पावसाची सुरुवात झालेली आहे. गार पाऊस मस्त म्हटला ना की सर्वांनाच गरमागरम चहा आणि भजी हे हवेच असतात. आज आपण कांदा बटाटा असे भजी बनवतोय. भजी जितके छान दिसतायत ना तितकेच मस्त कुरकुरीत असे बनवून तयार झालेले आहेत. बऱ्याच वेळेला काय होतं ना की भजे तळून झाल्यानंतर काही कालांतराने किंवा काही थोड्या वेळानेच लगेच ते नरम पडतात. तर असं होऊ नये यासाठी तळण्यासाठीची खास ट्रिक मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचे भजीसुद्धा मस्त असे बऱ्याच वेळपर्यंत क्रिस्पी आणि कुरकुरीत तसेच राहतील. अजिबात तेलकट वगैरे होत नाही. कांदा भजी आणि बटाटा भजी असे एकत्र असे मस्त आपण आज कॉम्बिनेशनमध्ये हे कुरकुरीत भजी बनवलेले आहेत. चला तर पटकन सुरुवात करूयात. कांदा आणि बटाटा भजी बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे आणि त्याचबरोबर एक मोठा बटाटा घेतलेला आहे. बटाट्याची साईज तुम्ही इथे पाहू शकता. तुम्हाला जर का जास्त क्वांटिटीमध्ये हे भजी बनवायचे आहेत तर कांदा आणि बटाट्याचे प्रमाण वाढवायचं आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने पिलरच्या मदतीने साल काढून घ्यायचं आहे. बटाटा भजी बनवताना त्यामध्ये जर का कांदा घातला ना त्याची चव आणखीनच मस्त येऊन जाते. तुम्ही या पद्धतीने जर का कधी भजे बनवले नसतील तर नक्की बनवून बघा. चला तर मस्त असे सर्वच या बटाट्याचे साल काढून झालेले आहेत. मी अगदी दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला या बटाट्यांचे कट करून घ्यायचे आहेत. लहान मुलांना ज्या पद्धतीने आपण फ्रेंच फ्राईज म्हणून देतो ना अगदी त्याच आकारामध्ये आपल्याला हे बटाटे इथे कट करून घ्यायचे आहेत. अगदी बारीक बारीक कट नाही केले तरी पण चालणार आहे, असे मोठे मोठे कट केले तरीही चालेल. आता तुम्ही म्हणाल की असे हे मोठे मोठे बटाट्याचे काप केले तर ते तळले जातील का? तर हो, अगदी मस्त आणि कुरकुरीत आपले हे बटाट्याचे इथे भजी बनवून तयार होणार आहेत. इतर वेळेला आपण चपट्या आकाराचे इथे हे बटाटा कट करून त्याचे भजी बनवले जातात, पण अशा पद्धतीने एकदा कांदे घालून तुम्ही नक्कीच हे भजी ट्राय करून बघा. अगदीच मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असे होतात. अगदीच मध्यम आकाराचे दोन कांदे जर का असतील ना तर ह्या आकाराचा एक बटाटा घ्यायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. कांदे जास्त आणि बटाटे कमी किंवा बटाटे जास्त आणि कांदे कमी असं प्रमाण घ्यायचं नाही. अगदी मी सांगितलंय त्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे आजचे मस्त कुरकुरीत आणि क्रिस्पी असे भजी बनवायचे आहेत. सर्वच बटाटे आता इथे माझे फ्रेंच फ्राईजच्या आकारामध्ये कट करून झालेले आहेत. अगदीच मोठे मोठे किंवा जाड जाड जर का तुकडे झाले असतील तर त्याचे बारीक बारीक असे इथे कट करून द्यायचे आहेत अगदी याच पद्धतीने. आता हे सर्वच आपण कट केलेले बटाटे जे आहेत ना ते एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला ते स्वच्छ असे दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असते आणि आपल्याला हे स्टार्च स्वच्छ असं धुवूनच घ्यायचं आहे. बटाटा स्वच्छ असा दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यानंतर पुन्हा आपल्याला तो पाण्यातच ठेवायचा आहे, कारण तोपर्यंत आपल्याला कांदे कट करून घ्यायचे आहेत आणि बटाटे लाल पडू नयेत किंवा काळे पडू नयेत यासाठी ते पाण्यातच ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला उभे असे मस्त पातळ पातळ कांदे इथे कापून घ्यायचे आहेत. कांदे असे कट करून घेतल्यानंतर सुद्धा अगदी मस्त अशा ट्रिकने आपण कांदे कट करून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल ना कांद्याचे मस्त असे पातळ पातळ अगदीच पटकन सुटसुटीत असे हे काप तयार होतील. त्यासाठी हा जो काही पाठीमागचा भाग आहे ना सुरीच्या मदतीने तो भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
त्यानंतर सगळ्याच कांद्यांचे इथे मी जो काही पाठीमागचा भाग आहे ना तो कट करूनच घेत आहे, जेणेकरून आपले सुटसुटीत असे मस्त असे कांद्यांचे स्लाइस बनवून तयार होतील. आडव्या आकारामध्ये आपल्याला हे कांदे जे आहेत ना ते हातामध्ये धरायचे आहेत आणि अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला या कांद्यांना कट देऊन घ्यायचे आहेत, जेणेकरून यांचे जे काही कट केलेला भाग आहे ना तो अगदीच पटकन मोकळा व्हायला मदत होते. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच कांदे कट करून बघा. ज्या वेळेला आपण बिर्याणीसाठी बरिस्ता वगैरे बनवतो तर त्यासाठी ना अगदी याच पद्धतीने कांदे एकदा नक्की कट करून बघा. अगदी सोपी ट्रिक आहे. सुटसुटीत असे झटपट आपल्याला हे कांद्याचे पातळ पातळ असे स्लाइस तयार करून मिळतात. बटाट्यांमधील संपूर्णपणे पाणी इथे काढून घ्यायचं आहे, त्यामध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही. थोडं जर का पाणी राहिलं असेल तर ते काढून घ्यायचं आहे आणि आपण जे काही कांदे कट करून घेतलेले आहेत ना तर ते या बटाट्याच्या स्लाइसमध्ये घालून घ्यायचे. बटाट्यांना परफेक्ट मॅच होतील इतकेच आपण इथे कांदे घेतलेले आहेत, खूप जास्तही कांदे घ्यायचे नाहीत, कारण आपण हे बटाटा भजी बनवतोय, कांदा भजी नाही. अगदीच एक ना पाकळी ना पाकळी या कांद्याची सुटसुटीत अशी झालेली आहे, तुम्ही इथे पाहू शकताय. आता या कांदा आणि बटाट्याच्या स्लाइसेसमध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपल्याला सगळ्याच फोडींना आणि कांद्यांना हे जे काही मीठ आहे ना ते अगदीच चोळून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे हे मीठ लागलं जाईल, इथे काळजी घ्यायची एवढी. असं ह्या फोडींना आणि कांद्याला मीठ लावून ठेवलं ना की काय होणार आहे, आपले जे कांदे आणि बटाटे आहेत ना ते अगदी मऊ पडणार आहेत. कांदा आणि बटाट्याचा जो काही कडकपणा आहे ना तर तो असा निघून जातो आणि आपले हे स्लाइसेस मस्त असे मऊ होतात आणि त्यांना पाणीसुद्धा सुटतं. त्यामुळे इथे ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. पाच ते दहा मिनिट आपल्याला हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकताय की क-, कांद्यांना आणि बटाट्याला मस्त असं पाणी देखील सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. ही प्रोसेस करून घेतल्यामुळे कांदे आणि बटाटे जे आहेत ना ते मस्त मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. आता यामध्ये मस्त अशी भरपूर ताजी हिरवीगार अशी कोथिंबीर घालायची आहे बारीक कट करून. अख्खे जिरे न घालता इथे मी भाजलेलं जिरा पावडर घातलेली आहे. तुम्ही जर का अख्खे जिरे घातले तरी पण चालेल. त्यानंतर धना पावडर घातलेली आहे आणि चाट मसाला घालायचा आहे आपल्याला एक चमचा, जेणेकरून आपल्या जे काही भज्यांना आहे ना मस्त अशी चटपटीत चव येऊन जाईल. लिंबूसुद्धा मी इथे घातलेला आहे अर्धा. तर तुमच्याकडे जर का लिंबू नसेल, चाट मसालाही नसेल तरी काहीच हरकत नाही, असेच तुम्ही बनवले तरीही चालेल. लिंबू आणि चाट मसाल्याने ना या भज्यांना अगदी मस्त टेस्ट येऊन जाते. एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. त्यानंतर यामध्ये जितकं मावेल तितकं आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे, खूप जास्तही घालायचं नाही. सुरुवातीला इथे मी दीड वाटी घातलेलं आहे हे बेसन पीठ. ज्या वाटीने आपण आमटी वगैरे पितो किंवा खीर पितो ना तर त्याच वाटीने इथे मी बेसन पीठ मोजून घेतलेलं आहे. दीड वाटी घातल्या अगोदर तुम्ही जर का तांदळाचं पीठ तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तेही घातलं ह्यामध्ये तरी चालणार आहे. तर ज्यामुळे काय होणार आहे ना की भजी कुरकुरीत होणार आहे. माझ्याकडे नव्हतं म्हणून मी इथे फक्त बेसन पिठाचाच वापर केलेला आहे. पाणी न घालताच आपल्याला अगोदर हे जे पीठ आणि हे सर्व मिश्रण आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. अगोदरच पाणी घालायचं नाही, कारण कांद्याला बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे, तर त्यामध्येच आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. अगदी मी दाखवते त्याच पद्धतीने. अगोदरच तिखटाचा अंदाज येत नाही, त्यामुळे ना इथे हे सर्वच मिश्रण मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये मी लाल तिखट ॲड करत आहे. तुम्हाला जर का हिरवी मिरची घालायची असेल तर काहीच हरकत नाही, हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही मिक्सरमध्ये बारीक फिरून घालू शकता. तुमच्या घरामध्ये कितपत तिखट खाताय त्यावरती तिखटाचा अंदाज घ्यायचा आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे सर्वच मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा हळूहळू अंदाज येतो. खूप जास्त दाटसर आपल्याला हे पीठ बनवायचं नाही. मिक्स करत असताना बटाट्यांना अजूनही बाइंडिंग आलं नाही पिठाचं, त्यामुळे मी अर्धी वाटी पीठ पुन्हा इथे ॲड केलेलं आहे. बटाट्यांना अगदी ह्या पिठाचं व्यवस्थित बाइंडिंग आलं पाहिजे. लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी यामध्ये ॲड करत जायचं आहे आणि थोडंसं खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त दाटसरही नाही, अगदी मध्यम स्वरूपामध्ये आपल्याला हे बॅटर जे आहे ना भज्याचं ते बनवून घ्यायचं आहे. भजे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत व्हावे यासाठी अगदी पाव चमचा मी यामध्ये सोडा घातलेला आहे. तुम्हाला जर का नसेल आवडत किंवा नसेल घालायचं तर नाही घातला तरीच काही हरकत नाही आहे, पण थोडासा अगदी पाव चमचा सोडा घातला ना की भज्यांना जो काही खुसखुशीतपणा आहे ना तो येतो. पुन्हा एकदा सर्वच हे मिश्रण मी मिसळून घेते. अगदीच मऊ सरसरीत असं आपण हे बॅटर इथे बनवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या आणि पीठसुद्धा जे आहे ना ते बटाट्यांना अगदी व्यवस्थित कोट झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे पीठ आणि कांदे बटाटे सर्वच अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कढईमधलं तेल मी अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामुळे अगदी परफेक्ट आपल्याला इथे तेल गरम करून घ्यायचे. खूप जास्त कडकडीतही तापवायचं नाही, लगेच घातल्याबरोबर भजी करपून जातील असंही तेल तापवायचं नाही आहे. मध्यम आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचे. नंतर त्यामध्ये मावेल तितपत आपल्याला हे भजे जे आहेत ना ते सुटसुटीत असे घालून घ्यायचे. खूप जास्त गर्दी पण करायची नाही. हलकासा वरच्या बाजूने फेस कमी झाला ना की आपल्याला कलथ्याच्या मदतीने हे जे भजे आहेत ना ते उलटपलट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी पुढे आणखी सांगणारच आहे की भजे जे आहेत ना ते बराच वेळपर्यंत कुरकुरीत कसे ठेवायचे, त्यासाठी एक मस्त अशी खास ट्रिक आहे जी की मी पुढे सांगणारच आहे. आता आपल्याला हे भजी सतत असे उलटपलट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून सगळ्याच बाजूने मस्त हे छान तळले जातील आणि क्रिस्पी कुरकुरीत असे होतील. आता तुम्ही हा बघू शकता रंग, ह्याच रंगावरती आपल्याला हे भजे जे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. सुरुवातीला चांगल्या पद्धतीने तेल निथळून घ्या, म्हणजे तेलकट होत नाहीत. एका मोठ्या प्लेटमध्ये हे भजे मी काढूनच घेते. कांदा आणि बटाट्यांमुळे भज्यांना टेक्स्चर तर पहा काय अप्रतिम असंच आलेलं आहे, मस्तच. सेम पद्धतीने इथे आपल्याला दुसरीही बॅच तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीपासून हे भजी तळताना मीडियम ठेवायची आहे, कुठेच कमी करायची नाही, कुठेच वाढवायची नाही. वाढवले तर भजी करपून जातील आणि आतमध्ये कच्चे राहतील आणि कमी केले तर खूप जास्त तेलही शोषून घेतील. त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम इथे सुरुवातीपासून अगदी सुरुवातीपासून मीडियम ठेवायची आहे, कुठेच वाढवायचा नाही, कमी करायचा नाही. आणि जेव्हा आपले भजी सर्व तळून होतील ना तेव्हा दोन दोन बॅचमध्ये अगोदरचे जे काही भजे तळलेले आहेत ना तर ते पुन्हा एकत्र असे घालायचे आहेत आणि दोन बॅचचे जे काही भजे आहेत ना ते असे एकत्रितपणे तळून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे भजी जी आहेत ना ते बराच वेळपर्यंत कुरकुरीत राहतात. ही जर का तुम्ही ट्रिक कधी केली नसेल तर एकदा नक्की करून बघा.
त्यामुळेच आहे ना, मी अगोदर सांगितल्याप्रमाणे भजी तळण्याची ही अगदी खास आणि महत्त्वाची ट्रिक आहे. या पद्धतीने जर तुम्ही कधी केले नसेल तर एकदा नक्की करून बघा. तीन चार वेळेला उलटपलट करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हे भजे जे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क रंग घ्यायचा नाही, नाहीतर मग करपट लागतील. तुम्ही इथे भज्यांचा रंग पाहू शकता, अगदी परफेक्ट असाच आलेला आहे. मोठ्या झाराने सुद्धा तुम्ही हे सर्व भजी एकाच वेळेला काढू शकताय. म्हणजे तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वच भजी इथे मी अगदी कुरकुरीत दोन दोन बॅचमध्ये तळून घेतलेले आहेत. तुम्ही सुद्धा ही ट्रिक नक्की फॉलो करा. अगदी छान टेक्स्चर आलेलं आहे भज्यांना. पाहता क्षणी कोणालाही खाण्याची इच्छा होईल असे हे मस्त गरमागरम कुरकुरीत असे भजी बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही जर का असे कांदा आणि बटाटा एकत्रित करून जर का कधी भजी बनवले नसतील तर एकदा या पद्धतीने नक्कीच करून बघा. कुरकुरीत असा आवाज तर तुम्ही ऐकतच असाल. अगदी बऱ्याच वेळानंतर भजी गार झाल्यानंतर इथे मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक अँड शेअर. पुन्हा भेटूयात अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.